एक नंबर.
राजू पारकुलकर.
आम्हाला पेट्रोल भरायचंय.
स्पेशल मासे पकडण्यासाठी इले दुसऱ्या गावात.
नाही तर पहिल्या धरणावर.
फेमस व्यक्तिमत्व आहेत पारकुलचे. कानुराग
कुर्लेची ह्या विसरलो ना.
आहे का तो? त्याच्याकडे आहे का? याच्याकडे
ह्या नसतं.
मासे पकडण्यासाठी आमच्याकडे एक्सपर्ट माणसं आलेली आहेत.
बाहेरून मागवले बघा.
हे बघा, त्यांची किचन पण एकदम एक्सपर्ट आहे माशाचीच. झोपताना, दिवसा, संध्याकाळी, रात्री मासेच मासे नुसते.
आज त्यांच्या स्वप्नात मोठा मासा आला म्हणून ते आले.
हा, आज ते आले. मरळीली मरळ.
मस्त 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 मस्त.
हो, किती मोठा आहे.
I am also fish lover.
हा?
I am also fish lover.
कितीला देतील हो एक पीस?
हा, तेच तेच.
हा हा, हे ते पाहिजे होतं मला.
खूप साहेब. मी ब्लॉग आलाय, हे ठेवू काय? बरं, ठीक आहे, पहिले
हो, दे तो ग्लास दे इकडे.
हे द्या, फिश द्या. काटा साहेब, काटामध्ये अटकून द्या की थोडं.
नाही नाही नको.
किती सिल्वर आहे, गोल्ड आहे एकदम पूर्ण.
मोठा आहे, मोठा आहे.
एक नंबर.
त्याच्यापेक्षा मोठे आहे त्याच्या.
इथं काढलं?
नाही, तिकडे काढलं.
हा? अजून पुढे पण आहे.
जरा खाली घ्या, खाली घ्या. तुमचा चेहरा दिसत नाही आणि ते असं तिरकं करा.
हे छोटं केवढंसं वाटतं ते.
साईज साईज दिसू दे.
Thank you.
हा, घरी तुम्ही हे करणार का?
Thank you sir.
हा.
काय करणार त्याला?
हा हा, काय मजा येईल ना.
तुम्ही ते थांबा, पहिला यांचं. हा, तुम्ही रॉड हातात पकडा. एकाचाच मासा, एकाचाच रॉड.
आईला, किती मोठा आहे हा? ये तो उसका बच्चा लग रहा है.
प्रजापती मास्टर, हे रॉड हातात पकडा. हा, ह्यो मासा द्या इकडे.
हे मस्त इकडे.
हा, ह्यो त्यांना द्या.
उडल नाही ना?
नाही नाही.
अजून थोडा जिवंत आहे तो.
आहे आहे.
हा.
आपला हे आहे.
थोडा हा.
आता
द्या त्यांना. Thank you.
तुम्ही एक माझा काढा.
काय मजा येईल हो. हा हा, कटला मग. काय मासा आहे यायला. एवढे मोठे मोठे मासे आहेत त्याच्यात.
अरे, भारी स्पॉट मध्ये आलो.
भारी स्पॉट काय, लय भारी आहे. तुम्ही काय करता तिकडे? काजूबाळा ST मध्ये होते का? अच्छा, अशोकमध्ये ते आपलं डेपो आहे. त्याच्यात होते का?
आला.
अच्छा, भिवंडीच्या डेपो.
हे बघा.
काय बोलता, तिथून आला इकडे?
लाईव्ह कर रे, लाईव्ह नाही, व्हिडिओ काढ तू.
हा, व्हिडिओ काढला मी त्याचा.
ते आमचे जाणते इले.
हा.
हार घेऊन.
बोलून.
ओके.